सोच रहे थे कि
नमस्कार मैत्रिणींनो, नीनू रोशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
सीरियल में मुझे लिया गया,
तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे बाजरीच्या खारुड्या कशा करायच्या.
किया मैंने,
आता उन्हाळा चालू झालेला आहे, तर उन्हाळा उन्हाळ्याचं नाही का कुरवड्या पापड्या बनवल्या जातात, वर्षभर टिकण्यासाठी मसाले बनवले जातात.
शुरू हो गई। कैमरामैन मेरे पास कपड़े उतार
तर मी आज मी तुम्हाला नाही का खारुड्या कशा बनवायच्या आणि ह्या खायला खूप टेस्टी लागतात. जेवणाबरोबर आपण नाश्त्याबरोबर ह्या खाऊ शकतो, नुसत्या बी खाऊ शकतो आणि तळून पण खाऊ शकतो.
ऑप्शन नहीं था।
तुमची पसंती आहे, तुम्हाला कशा आवडतात ती. तर साधारण ही तर ही बाजरी आहे गावाकडून आणलेली, ही खूप स्वच्छ आहे, घाण नाही काय नाही, एकदम स्वच्छ बा बाजरी आहे. तर ही बाजरी मी ही दोन मापं घेतलीत साधारण. तर ही एक किलोचा असेल हे साधारण. तर हे दोन मापं घेतलेत. तर मी थोड्या थोड्या प्रमाणातच करणार आहे. आणि तर आता ही स्वच्छ आहे केलेली, तर आता आपण हिला धुवून घेऊया आणि धुवून घेऊन हिला कपड्यात बांधून ठेवूया. मग बांधून ठेवून मग नंतर हिला ना आपण चार ते पाच वाजता हिला मिक्सरमधून काढणार आहोत, जरा सुकली की. तर ह्या बघा हे घमेला आहे, ह्या घमेलामध्ये मी धुवून घेणार आहे चांगलं. याची चांगली नाही का स्वच्छ पाणी होईपर्यंत मी धुणार आहे, ह्याचं सगळं डस्ट वगैरे. तर हा जो पदार्थ आहे खारुड्याचा बाजरीच्या, अतिशय पौष्टिक आहे. आपण जसं बाजरीची भाकरी खातो आवडीनं, तर थोडंसं याला मी चाळून घेते, आपलं हातानं चोळून घेते, सॉरी, जेणेकरून आपली ह्याच्यावरची घाण वगैरे सगळी जाईल निघून. असे चोळून घ्यायचे म्हणजे छानपैकी आपलं हो का हे जे आहे ना काळं काळं पाणी हे सगळं निघून जातंय. हो का, आणि हे आहे ते सगळं कोंडा आहे नुसतं. हा वरती जे पवन आलेला आहे तो कोंडा आहे, तर ते काय आपल्याला घ्यायचं नाही, खालची बाजरी बाजरी घ्यायची बघा का. तर याला आपण चांगलं चार पाच पाण्यानं धुवून घेऊया मस्तपैकी. हे पाणी सगळं आपण नितळून घेतोय. पाणी नितळून घेतलं ना की मग बांधून घेऊया. कॉटनचा कपडा आहे, याला छानपैकी आपण बांधून घेऊया. हो का, यातलं जे पाणी आहे ना ते सगळं सुकून जाईल. तर आपण ह्यातच ठेवूया.
म्हणजे उलटा उलटा करून ठेव.
नाही, हे असं ठेवून देऊया आपण जरा. मग हे बाजरी मूर्ती. तर आता हिला ना आपण साधारण तीन वाजलेत, तर हिला आपण तीन वाजले तर पाच सहा वाजता हिला काढूया. सहा सात वाजता काढूया किंवा मग संध्याकाळी निवांत हिला काढून मग मिक्सर बांधून ठेवलेली बाजरी काढली.
आपण धुवून
आता ह्याला थोडंसं जर असं मला वाटतंय वल्ली आहे तर ह्याला फॅन खाली ना ही सुकवून मग मी हिला मिक्सरला फिरवणार आहे. तर थोड्या वेळ नाही का हिला सुकू देणार आहे, मग मिक्सरला फिरवणार आहे. आता हे जसं पाहिजे तसं हे सुकवलंय बाजरी. आता आपण मिक्सरला असं भरड काढून घेऊ मिक्सरला. बारीक नाही आपल्याला हे करायचं, भरड अशी काढायची. अजून ह्याला करायला बहुतेक आपलं परफेक्ट झालंय, चाळायची काही गरज नाही.
मला असं वाटतंय चाळायची काय गरज नाही, परफेक्ट झालंय बारीक.
हे काढू का चाळणी?
हो का, दळतानाच मी बारीक दळले असं मोठा रवा असल्यासारखं, तर याला काही चाळायची गरज नाही. जर समजा अख्खा अख्खा असतं तर ह्याला चाळलं असतं, पण आपण परफेक्ट असं फिरवून घेतलंय. आता मी हे उद्याच्याला घोटणार आहे, उद्या मी हे बनवणार आहे. आता मी संध्याकाळी हे करून ठेवले तयार, तर हे उद्याच्याला मी बनवणार आहे. तर तुम्ही आमच्याबरोबर कंटिन्यू राहा. तर हे आत्ता तयार करून ठेवलंय मी, आता ही उद्याच्याला मी शिजवणार आहे. त्याला झाकून ठेवूया आपण. का जे रात्री फिरवून ठेवलं होतं ना ते पीठ असं पाण्यात भिजू घातलं होतं, तर कोंडा हा पूर्ण कंप्लीट वरती आलाय. तर ह्याला ना अलगद हे पाणी काढून टाकायचं, म्हणजेच हा कोंडा सगळा निघून जाईल. आणि निघून गेल्यानंतर जो खालचा चीक आहे तोच घ्यायचा आपल्याला. आणि आता मी सव्वाशे ग्राम दोन किलो आहे बाजरी, तर त्याला मी सव्वाशे ग्राम मिरच्या घेतल्या त्या. तर हे ना अलगद न जास्त हे करता आपण हे पाणी ओतून देऊ. हा हळूहळू ओतायचं, कारण आपला चीक आहे ना तो गेला नाही पाहिजे असा. तर हे बघा गेलं सगळं गेलंय. तर हा राहिला आपला खाली चीक, हो का. तर ह्याच्यात अजून पाणी आपल्याला घालायचं आहे. आता हे का आपण या ह्या खारुड्यामध्ये काय काय मसाला वापरणार आहे. तीळ घेतलेत एक वाटी, ही जी वाटी आहे ना त्या वाटीनं एक वाटी तीळ घेतलेत, कारण हे दोन किलो आहे ना बाजरी, म्हणून त्या हिशोबानं घेतलेलं आहे. हे तीळ घेतले सव्वाशे ग्राम आणि हे सव्वाशे ग्राम जिरं घेतलंय, कोथिंबीर घेतली एक वाटी, एक वाटी लसूण घेतलाय, हळद, मिरची घेतली सव्वाशे ग्राम आणि नमक स्वादानुसार. आता तुम्ही ह्याच्यामध्ये ना ओवा पण टाकू शकता, तर मी पण ओवा टाकणार आहे. काही ओवा म्हणजे आपल्याला कसं खाल्लं तर बाधू नये म्हणून ओवा पण आहे, हा ओवा पण टाकणार आहे मी. तर एवढे सगळे जिन्नस ना आपण टाकायचे.
हे ना आपण मसाला हे करून घेऊया. तुम्हाला मी अजून एक पद्धत सांगते की बाजरी ना काय जण बाजरी पूर्ण एक दिवस म्हणजे पूर्ण एक रात्र भिजू घालतात, सकाळी काढतात आणि बांधून ठेवतात. परत हे जे आपण हे केलं आहे ना बारीक हे बाजरी, तर ही बाजरी पण ना त्याचा चीक काढून त्याचे सांडगे करतात बाजरीचे. तर मी तशी प्रोसेस नाही केली, मी अगदी झटपट म्हणतो ना आपण इन्स इन्स्टंट सांडगे, हे पण इन्स्टंट सांडगे पण खूप फुगतात आणि खूप छान लागतात, टेस्टी लागतात. तर ह्याच्या ह्याच्या ह्या सांडगे बनवण्याचे दोन प्रकार आहेत की एक पूर्ण रात्र बाजरी भिजवायची, मग दुसऱ्या दिवशी काढायची, ती बांधून ठेवायची. त्यानंतर मग बांधून ठेवल्यावर ती कोरडी झाली की ती मिक्सरमधून काढायची आणि परत संध्याकाळी पाणी ओतून ती भि ती पीठ जे आहे ती भरट जे आहे ती भिजू घालायची. मग सकाळी उठून त्याचं पाणी काढून तो चीक काढून तो करायचं. पण ज्याला टाईम नाही, ज्याला वेळ नाही, जसं मी केली तसं तुम्ही इन्स्टंट सांडगे पण बनवू शकता तुम्ही. तर आता आपण हे ना जिरं घेतलं आहे, लसूण घेऊया. तर आता मी थोडं थोडं हे करणार आहे, कारण हे मिक्सरला नाही का बसणार नाही. तर जसं जसं आता ही फिरल बारीक होईल तसं त्यात मिरची टाकते. तर आता मी जिरं आणि लसूण फिरवून घेते, कारण मिक्सरचं भांडं हे छोटं आहे. तीळ टाकून घेऊया, वाटण टाकून घेऊया, पाणी टाकून त्याला उकळी आली की मग हे आपल्याला टाकायचं आहे.
कोथिंबीर.
पण त्याच्या आधी नाही का आठवण करा, एखादं भांडं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे.
हं. हं. पाणी काढून घ्यायचे.
हा, जसं लागल ना तसं मग त्यात टाकायचं. कोथिंबीर टाकते, कारण दोन किलो आहे बाजरी, त्याचं एवढं झाले. हळद टाकून घेऊया, नमक नाही टाकलेलं अजून.
हळद अर्धा चमचा टाकलाय, अजून टाकते अर्धा. आता ह्याला ना आपण उकळी येऊ द्यायची. आता नमक थोडंसं मी ना बेताचंच टाकणार आहे, कारण खारट होऊ नये म्हणून. खारट झालं तर खाता यायचं नाही. सांभाळूनच मी बघून टाकणार आहे. साधारण नाही का एवढं हे पाच चमचे आहेत मोठे, पाच होईल हे असं वाटतंय मला. उकळी येऊ द्यायची. उकळी आली ना की मग आपलं हे पीठ ह्यातमध्ये टाकून द्यायचं. थोडंसं और आपकी बेटी बहुत बहुत उसको भी ढेर सारी शुभेच्छा. असे काय साई येते ह्याला,
हं, सांगा.
असं पाहिजे तसं शिजलंय का का असं शिजवून घ्यायचं घट्ट पीठ, लय छान असं मस्त शिजलंय. तुम्ही बघू शकता का खूप असं छान मस्तपैकी असं शिजवलंय. साधारण मला ना दोन ते अडीच तास लागले हे पूर्ण शिजवायला. आता हे ह्याचा कोन करून आम्ही याचा कोन करणार आहे आणि ह्याच्यात भरून सांडगे टाकणार आहे. तर तुम्हाला दाखवते, हातानं पण बनवता येईल, पण जरा नाही का गरम आहे, हे गार नाही झालेलं. तर हे बघा असे आम्ही सांडगे आता बनवणार आहे. तर ह्याच्यामध्ये भरायचं कोण करल अमृता, तुम्हाला दाखवते भरून.
ते हां, बरं आहे, आपण इथून कट करू खालून.
एक मिनिट ह्यात भरते,
हं.
ह्यात असं भरायचं. हात काढ तुझा, हात काढ, गरम आहे खूप.
हं, हं, हं.
हात काढ, हात काढ.
फक्त खालून पकडलं काय नाही.
यामध्ये आपण जास्तीत जास्त भरू शकतोय. आणि हो का ह्याला एक साईडला असं करून
हां, बरोबर. हं. तिथून खालून कट करू.
ह्या काय ना रबर ना ह्याला हे करायचं. आता एकच रबर आहे.
हं, पकडते आता.
हां,
हं.
कात्री कुठे
इथंच आहे खा आत.
इथंच हे करते. गरम आहे,
थांबा.
गरम असल्यामुळे मी ह्या माझ्या स्टूलनं धरते, म्हणजे मग मला चटका नाही लागणार. का खूप पोळतंय. आता ह्याला मी कट करते. हो का, हो का, असे गोल गोल असे सांडगे टाकायचे. खूपच
खाली टच करा म्हणजे तुटेल ते.
खूपच गरम आहे ह्या. गरम असल्यामुळे नाही का थोडं खूप गरम आहे, हेवी. मोठे मोठे टाकले ना म्हणून ते थोडंसं नाही का
हं. हं. व्हिडिओ चालू केला.
हो
व्हिडिओ चालू केला. खरवडा ना हे.
खरवडा एक खाऊन बघ,
हम्म, छान लागतं.
छान लागतं.
हम्म.
हे बघा, सांडगे तयार झालेले आहेत. आता वाळाय टाकलेत. हे बघा, आता वाळल्यानंतर तुम्हाला दाखवते.
ते दाखव. उठ.
हा, आता सोनं घालण्यासारखं
चालेल.
सोनं आता घालणं लय डोक्याचं आहे. आता मी
हम्म. टेस्ट कराय.
टेस्ट करा.
कसं झालं?
मस्त झालं, छान झालं.
हाय.
ते दे की ते प्रजल, घे घे घे.
थोड्या वेळाने म्हणते ती. हां, तुम्ही घ्या.
एका बारक्या डिश मध्ये दे.
आता फक्त व्हिडिओ पुरतं घ्या.
हा,
गरम आहे.
छान झाले ना? गरम आहे,
हम्म. कसं झालंय?
खूप छान आहे, टेस्टी झाले.
आता मामींकडून रिव्ह्यू घेऊया.